नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा. भावांनो, तेजा आता कोणत्या मैदानात दिसेल? मला आत्ता अपडेट आलेली आहे, आजच्या मैदानात दिसणार आहे. तर ते कोणत्या मैदानात? भावांनो, काल झालेल्या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला तेजा पलताना दिसला होता. तेजा आणि बब्या ही जोडी गटालाच हार पत्करावं लागली होती, त्यामुळे हा एकच फेरा झाला होता. म्हणून निर्णय घेण्यात आला की आज देखील विठ्ठल नानांचा तेजा एका मैदानात पळणार आहे. मला मैदानाचं ठिकाण समजलेलं आहे, बनपुरीमध्ये, मौजे बनपुरी येथे आपला विठ्ठल नानांचा तेजा आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पैरा कोणासोबत आहे अजूनपर्यंत मला माहिती नाही पडला, पण मी तुम्हाला एवढी अपडेट घेऊन आलेलो आहे की विठ्ठल नानांचा तेजा आज बनपुरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आज नक्कीच आपला नानांचा तेजा गुलालास पात्र होईल, कारण की टॉप नंदी आहे तेजा. काल घासाघाशी लढतीमध्ये थोडक्यात हार झाली होती गटाला आणि एकच फेरा झाल्यामुळे आज देखील पळवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. थोड्या वेळात आपल्याला बनपुरी मैदानात तेजा दाखल होताना दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.